देशाच्या इतिहासात आणीबाणी हा काळा अध्याय होता असं विधान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलंय. इमर्जन्सी चित्रपटाचा स्पेशल शो फडणवीसांनी पाहिल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तर या चित्रपटात ऐतिहासिक घटनांचा मागोवा घेतल्याचंही त्यांनी सांगितलंय.
या देशाच्या इतिहासामध्ये इमर्जन्सी एक असा काळा अध्याय होता ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे पूर्णपणे गुंडाळून ठेवण्यात आलं, सामान्य माणसाचे मौलिक अधिकार हे संपवण्यात आले आणि त्यावेळी ज्या प्रकारचे एक्सेसेस झाले त्याचं एक चित्रण देखील याच्यामध्ये पाहायला मिळतं. एक ऐतिहासिक घटनाचा मागोवा यामध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतो आणि ज्याला आपण एका नेत्याचा प्रवास हा देखील त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.